तुमचं नाव काय सर?
माझं नाव दिलीप सुरेश वाळुंज, मी लोणावळा इथं राहतो.
अच्छा, लोणावळ्यात राहतात. अं, Machindra Maharaj Walunj गुरुकडे तुम्ही किती वर्षापासून येत आहे?
गेले तीन वर्ष झाले आम्ही त्यांच्याकडे येतो.
बरं बरं. मग आल्यापासून काय तुम्हाला अं, काय अनुभव वगैरे काही आहे का तुमचा?
ऍक्च्युली कसं होतं की आमच्या लग्नाला हे नऊ वर्ष झाले, तर आम्हाला कोणत्याही प्रकारचं दाम्पत्य नव्हतं.
ओके.
तर असंच आम्ही खूप मेडिकली ट्रीटमेंट घेतल्या, खूप काही केलं, अं, खूप पैसा वाया घालवला, पण ते अं, कुठंच आम्हाला यश आलं नाही.
हं.
त्यावेळेस आम्ही अं, काळेश्वरी मन- मंदिरामध्ये महाराजांच्या याला गेलो, अं, त्यांची भेट घेतली.
हं.
त्याच्यानंतर जे काही त्यांनी विधी मार्ग काही सांगितला, त्याच्यानंतर जो आम्हाला अनुभव आला, जी प्रचिती आली, म्हणजे मी त्याच्या अगोदर मी देवाला मानत नव्हतो.
बरं.
तिथं मी कधी देवा मंदिरामध्ये पाया पडायला गेलो ना, माझी वाईफ म्हणायची अं, मंदिर म्हणजे पाया पडा, मी पाया नव्हतो पडत.
हं. अरे वा.
पण तिथे गेल्यानंतर की कळालं की ज्यावेळेस आम्हाला प्रचिती आली, प्रचिती आल्यानंतर आम्हाला कळालं की आज आज माझी आज दीड वय- व- वर्षाची मुलगी आहे.
बरं. बरं.
आज महाराजांच्या आशीर्वादाने, देवीच्या कृपेने तर आज मला आज एक छोटीशी मुलगी आहे.
वा. वा.
आणि हा माझा अनुभव म्हणजे अविस्मरणीय आहे पहिली गोष्ट.
बरं बरं.
आणि हे असं कधीच अं, म्हणजे आम्हाला अक्सेप्ट नव्हतं की आम्ही अडॅप्ट करायला निघलो होतो, जी मुलगी दान अं, हे करा घ्यायला निघलो होतो, दत्तक घ्यायला निघलो होतो, इथपर्यंत आम्ही जाऊन या स्टेपला जाऊन पोचलो.
बरं बरं बरं. अरे वा.
पण आज महाराजांच्या आशीर्वादाने आणि या सर्व गोष्टी मला आज भेटल्या. त्याच्यानंतर आज माझ्या जमिनीची उदक शांती भूमिपूजन होत आहे.
वा वा.
आज म्हणजे महाराजांचे आशीर्वाद खूप आहे. म्हणजे असे गुरु भेटणं खूपच अवघड आहे.
बरोबर बरोबर.
आज त्यांच्या रूपाने देव भेटलेत आम्हाला.
बरं, म्हणजे तुम्हाला त्यांच्याकडून चांगला अ, आशीर्वाद आणि अनुभव खूप चांगला आला.
म्हणजे आपण शंभर टक्के म्हणतो, पण एक हजार एक टक्के मी म्हणतो की आज मी देव बघितला प्रत्यक्ष.
वा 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 वा. वा वा.
मी म्हणलो ना, मी देवाच्या कधी पाया नव्हतो पडत.
म्हणजे त्यांनी तुम्हाला सत्कार याला चांगलं योग्य मार्गदर्शन करून लावलेलं आहे.
नक्कीच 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 नक्कीच.
चांगलं. जय महाकाल.
जय महाकाल.